Hi guys, welcome to my channel मामी भाची ब्लॉग. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. इथे आता मी स्पेशल वांग्याच्या भाजीचा बेत करणार होते, त्यासाठी खास मसाला इथे केलेला होता. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं इथे शेंगदाणे, तीळ, खोबरं भाजून घेतलेलं होतं. त्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड केलेली होती, लसण पाकळ्या आणि थोडं जिरं टाकून ते छान ग्राइंड करून घेतलेलं होतं. तर इथे वांगे आणि बटाटे वगैरे कट केलेले होते. कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, तेल छान तापलं. त्यानंतर कोथिंबीर यामध्ये ॲड केलेली होती. एक छान मोठा कांदा कट करून घेतला होता, तोसुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान कांदा मऊ पडतपर्यंत कमी फ्लेमवर होऊ द्यायचा. त्यानंतर जो मसाला मी इथे केलेला आहे ग्राइंड, तो आता यामध्ये ॲड करून घ्यायचा. छान अशा पद्धतीने आता कांदा इथे शिजलेला आहे. त्यानंतर तो मसाला मी यामध्ये ॲड केला. एकदम कमी जाळावर छान असा होऊ द्यायचा, जेणेकरून तो खालून करपणार नाही. थोडा शिजतपर्यंत तो मसाला असा होऊ द्यायचा. बघा छान आता आपला मसाला असा शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो ॲड करत आहे. टोमॅटोसुद्धा छान मऊ पडतपर्यंत थोडे होऊ द्यायचे. त्यानंतर जे कोरडे मसाले टाकलेले आहे, काढलेले होते, जे तिखट मीठ, धणेपूड आणि थोडा गरम मसाला, तोसुद्धा आता मी यामध्ये ॲड केलेला आहे. आमच्याकडे भाजी जरा झणझणीत लागते, त्यामुळे तिखट थोडं जास्त टाकलेलं होतं. त्यातच थोडंसं पाणी टाकून मसाला छान तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचा, जेणेकरून मसाला तळायला लागणार नाही. मसाल्याला छान आपलं तेल सुटलेलं होतं. त्यानंतर इथे मी वांगे आणि बटाटे जे कट केलेले होते ते टाकलेले आहे. आता छान ते मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं. आता पाणी मिक्स केल्यानंतर एकदम जास्त टाकायचं नाही, नाहीतर वांगे आणि बटाटे शिजायला जरा वेळ लागतो. थोडं पाणी मिक्स करायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची. बघा आपले वांगे छान असे शिजलेले आहे इथे. तर एका बाजूला छान गरम पाणी ठेवलेलं होतं मी भाजीमध्ये मिक्स करण्यासाठी. छान असे आपले वांगे आता शिजलेले आहे. भाजीला तेल वगैरे मस्त आलेलं आहे. आम्ही एकदम जास्त तेल असं वापरत नाही. छान नरम आपले वांगे झालेले होते. तर आता हे गरम पाणी मी भाजीमध्ये ॲड केलेलं आहे. एका बाजूला माझ्या पोळ्या करणं सुरू होत्या, छान गरमागरम पोळ्या सुरू होत्या. तर बघा आता इथे भाजी पण रेडी झालेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. आता भाजीमध्ये मी वरून कोथिंबीर टाकून दिलेली होती. छान अशी भाजी रेडी झालेली होती. आज चतुर्थी असल्यामुळे चतुर्थीची पूजासुद्धा मला करायची होती. स्वयंपाक वगैरे आवरलेला होता. त्यानंतर सगळं क्लीन करून मी आता पूजा करायला घेणार होती. बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. एकदम जास्त पातळही आमच्याकडे भाजी खात नाही किंवा एकदम जास्त ग्रेव्हीतलीही भाजी नसते. बघा खूप छान अशी भाजी रेडी झालेली होती. आता पूजेची तयारी माझी सुरू होती. मोदक वगैरे मी करून घेतलेले होते. शेंगदाणे आणि गुळाचे मोदक केलेले होते. देवाचे नैवेद्य वगैरे इथे काढलेले होते. तर आता इथे पूजा वगैरे आवरून घेतलेली होती. तर छान असं जेवणासाठी आता आम्ही तयार झालेले होतो. गरमागरम पोळीसुद्धा जेवणात होती. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. बाय.